आमच्या काश्मीरला फिरायला जाणाऱ्या पर्यटकांवरती जो भ्याड हल्ला झाला यांचा बदला घेण्यासाठी जे काही भारताने पावलं उचललेली आहेत आणि सुरुवात केलेली आहे त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप मनापासून आभार मानतो. आणि ही सुरुवात अशीच पुढे आता जाणार आहे. पाकिस्तानचा नेस्तनाबूत झाल्याशिवाय राहणार नाही आणि जे काही त्यांचे भ्याड हल्ले आणि दहशतवादी संघटना आहे त्याचा खतमा शंभर टक्के आता होणार आहे. मागे घडल्या तशा गोष्टी पुढे घडतील असं नाही आहे. त्यामुळे पाकिस्ताननं पण अशा काय अंधारात राहू नये की आपल्याला काय भारत देश करू शकणार नाही. ते भारतावरती दरवेळेला मागणेच भ्याड हल्ला करतात, ते पुढनं लढू शकत नाहीत, कारण पाकिस्तान्यांच्या मनगटात ताकद नाही आहे की पुढनं येऊन हल्ला करायची. आणि जर वेळ पडली तर आमचा महाराष्ट्रातला, कोल्हापूर जिल्ह्यातला सगळा तरुण हिंदुत्ववादी युवक उद्या बॉर्डरवर जरी जायला लागलं तरी आम्ही सगळीजण ताकदीनं उतरू.
सकाळी जो हल्ला झाला, काय भावना आहे?
हल्ला झाला ही सुरुवात झालेली आहे आणि भारतीय सैन्य दल आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि भारत सरकारचे आम्ही खूप मनापासून अभिनंदन करतोय. आमच्या काश्मीरला फिरायला जाणाऱ्या पर्यटकांवरती जो भ्याड हल्ला झाला यांचा बदला घेण्यासाठी जे काही भारताने पावलं उचललेली आहेत आणि सुरुवात केलेली आहे त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप मनापासून आभार मानतो. आणि आज आम्ही इथं साखर वाटप सुद्धा केलेले आहे, फटाकड्या सुद्धा लावलेल्या आहेत आणि ही सुरुवात अशीच पुढे आता जाणार आहे. पाकिस्तानचा नेस्तनाबूत झाल्याशिवाय राहणार नाही आणि जे काही त्यांचे भ्याड हल्ले आणि दहशतवादी संघटना आहे त्याचा खतमा शंभर टक्के आता होणार आहे. कारण हे भाजप सरकार आहे, तसं हे गैर सोडणार नाही आणि आता मागे घडल्या तशा गोष्टी पुढे घडतील असं नाही आहे. त्यामुळे पाकिस्ताननं पण अशा काय अंधारात राहू नये की आपल्याला काय भारत देश करू शकणार नाही. त्यांच्याकडे फक्त एकच कुठला तरी बॉम्ब आहे म्हणून सांगतात आणि ते आम्हाला भीती घालायचा प्रयत्न करतात, पण भारताने किती तयारी केलेली आहे हे त्यांना अजून माहित नाही. भारताच्या नकाच्या धुळीला सुद्धा नाही येते. त्यामुळे ते भारतावरती दरवेळेला मागणेच भ्याड हल्ला करतात, ते पुढनं लढू शकत नाहीत. भारतीय नागरिकांना मागणेच ते हल्ला करू शकतात, कारण पाकिस्तान्यांच्या मनगटात ताकद नाही आहे की पुढनं येऊन हल्ला करायची. आणि जर वेळ पडली तर आमचा महाराष्ट्रातला, कोल्हापूर जिल्ह्यातला सगळा तरुण हिंदुत्ववादी युवक उद्या बॉर्डरवर जरी जायला लागलं तरी आम्ही सगळीजण ताकदीनं उतरू. यासाठी आम्हाला हा संदेश तुमच्या प्रसार माध्यमातून देखील आम्हाला भारत सरकारला द्यायचा आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.